गणपती बाप्पांसाठी आज आपण त्यांच्या आवडीचे उकडीचे मोदक तयार करणार आहोत. मऊ लुसलुशीत सुबक पाकळ्यांचे जर मोदक तयार करायचे असतील तर त्यासाठी कोणत्या तांदळाची पिठी करायची ह्याचा अगदी डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि त्याच पिठीपासून मी हे मोदक तयार केले आहेत. तर असे मोदक जर तुम्हाला करायचे असतील तर खूप साऱ्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, ज्यामुळे तुमचे मोदक अगदी छान असे मऊ लुसलुशीत तयार होतील. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण तयार करायला घेऊया. कढईमध्ये एक चमचा एवढं साजूक तूप घालायचं. त्यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुके असे पाव कप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. एक मिनिटभर आता आपण याला तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा एवढी आपण खसखस घालून घेऊया. खसखस वापरल्यामुळे मोदकाला खूप छान असा एक सुवास येतो. खसखसत आपण तुपामध्ये परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये मी दोन कप एवढा खोबऱ्याचा किस घेणार आहे. तर इथे मी मेजरिंग कपाने मोजून दोन कप किस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही एका वाटीचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. तर आता आपण हा खोबऱ्याचा किस तुपामध्ये एक मिनिटभर परतून घेऊया. लगेचच गूळ घालायचा नाही, सुरुवातीला थोडंसं ह्याला मिक्स करून थोडं तुपामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्यातील जो ओलसरपणा आहे तो कमी होतो. आता आपण याच्यामध्ये एक कप एवढा बारीक किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ किसून घातला की तो पटकन मेल्ट होतो, त्यामुळे गूळ किसून वापरायचा. दोन कपासाठी आपण इथे एक कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ आणि खोबरं परतण्यासाठी इथे आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि हे गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पूर्णपणे ड्राय होईपर्यंत आपण याला परतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इथे अजिबात गुळाचा पाक खाली दिसत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर जरी तुम्ही ह्यात नाही घातली तरीही गूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे त्याचा एक वेगळाच असा फ्लेवर असतो, त्यामुळे वेलची पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. तर इथे आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण उकड काढून घेऊया. कढईमध्ये मी दोन कप एवढं मेजरिंग कपाने मोजून पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेऊ शकता. यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा साजूक तूप घालायचं. तूप घातल्यामुळे मोदक छान मऊ लुसलुशीत तयार होतात. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. पाणी उकळलं की गॅस कमी करायचा आणि ज्या कपाने मोजून आपण पाणी घेतलेलं होतं त्याच कपाने मोजून मी दोन कप एवढी पिठी घेतलेली आहे. दोन कप पाण्यासाठी दोन कप पिठी हे अगदी योग्य प्रमाण आहे. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपण हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून एका ठिकाणी याचा हा गोळा तयार करून ठेवायचा आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि यावरती आता आपल्याला एक दाबून असं झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनटं तरी आपण याला अशी वाफ दिली की पीठ चांगलं वाफललं जातं आणि मोदक अजिबात चिरटत किंवा फाटत नाही. तर उकड खूप महत्त्वाची असते. उकड जर व्यवस्थित झाली तर तुमचे मोदक अजिबात चिरणार नाही.
तर इथे बघा आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं तयार झालं आहे. हे गरम गरम मिश्रण आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, पण मिश्रण गरम आहे त्यामुळे आपण हाताने मळू शकत नाही. त्यासाठी इथे मी स्मॅशरचा वापर केलेला आहे. स्मॅशरच्या साहाय्याने आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही घरातील एखादा पेला किंवा तांब्याचा वापरसुद्धा करू शकता आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊ शकता. तर इथे बघा हाताला सोसवेल इतकं थंड झालेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने हे मिश्रण मी आता व्यवस्थित असं मळून घेणार आहे. तर मिश्रणाचा आपला व्यवस्थित असा एक गोळा तयार होईपर्यंत आपण ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मिश्रण जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर मग ह्याला थोडासा गार पाण्याचा हात लावूनसुद्धा तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित असं मळून घेऊ शकता. यामध्ये आणखीन वेगळं गरम पाणी घालायचं नाही आहे, फक्त गार पाण्याचा हात लावून तुम्हाला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं मळून ह्याचा छान असा गोळा तयार झाला आहे. उकड व्यवस्थित अशी झाली की नाही यासाठी ह्याच्यातील एक छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावरती तो या पद्धतीने गोलाकार आकारामध्ये फिरवून याची एक पारी तयार होते का ते पाहायचं आहे. पारी तयार केल्यानंतर मिश्रण जर चिरटत असेल तर ह्याला आणखीन थोडा वेळ मळून घ्यायचं. तर इथे बघा आपण इथे छोटीशी अशी पारी तयार करून घेतोय आणि ही पारी आपली अजिबात चिरटत नाही आहे, म्हणजे आपली जी उकड आहे ती अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. ही उकड एखाद्या बाउलमध्ये ठेवायची आणि यावरती एखादा ओला कपडा ठेवायचा किंवा एखादं झाकण ठेवलं तरीही चालेल. ही उकड जर तुम्ही संध्याकाळी जरी केलीत ना मोदक तरीही ही उकड अगदी व्यवस्थित अशी अशीच राहते, अजिबात कडक होत नाही आणि मोदकसुद्धा ह्याचे केल्यानंतर अजिबात कडक होत नाही. आता आपण मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. तर या पिठातील एक लिंबा एवढा मी गोळा घेतलेला आहे. गोळा तुम्ही जितका मोठा मोदक करायचा आहे तेवढा मोठा तुम्ही गोळा घेऊ शकता. छोटा मोदक करायचा असेल तर छोटा गोळा घेऊ शकता. इथे मी लिंबा एवढा एक गोळा घेतलेला आहे. हा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा. मिश्रण अगदी चिकट असतं त्यामुळे ह्याला तेल किंवा पाणी लावायची अजिबात गरज नाही आहे. अंगठ्याच्या साहाय्याने मधल्या साईडला दाबत दाबत आपण कडेच्या साईडने ह्याला एक गोलाकार आकार देत पातळ अशी याची एक पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही याची पारी लाटूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे हातावरती सुद्धा ही पारी अगदी छान अशी पातळ तयार होते, अजिबात चिरटत नाही. आपण जी उकड काढलेली आहे ती अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे आपली जी पारी आहे ती अजिबात चिरटत नाही. या पद्धतीने मधल्या साईडला थोडीशी जाड आणि कडेच्या साईडला अगदी पातळ अशी याची गोलाकार पुरी लाटून घ्यायची. त्यानंतर अंगठ्याच्या बाजूचं बोट मधोमध ठेवायचं आणि साईडच्या दोन बोटांनी याला एक चिमटी पाडून घ्यायची. तर या पद्धतीने अगदी जवळजवळ अशा आपण आता याला चिमट्या पाडून घेऊया. तुम्ही जर पहिल्यांदाच मोदक करणार असाल आणि तुम्हाला इतक्या जवळ पाकळ्या जर पाडता येणार नसतील तर अगदी लांब लांब पाकळ्या जरी पाडल्यात आणि अगदी चार ते पाच जरी पाकळ्या पाडल्यात ना तरी त्यापासून तुमचा मोदक अगदी छान मऊ लुसलुशीत असा तयार होईल. इथे मी ज्या तुम्हाला मोदकसाठी उकड कशी काढायची, सारण कसं तयार करायचं आणि त्यासाठी कोणतं पीठ वापरायचं हे सगळं जर तुम्ही व्यवस्थित असं जर का फॉलो केलं तर तुमचे मोदकसुद्धा अगदी मस्त असे न फाटता न चिरता आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येतील.
तर इथे आता आपल्या सगळ्या पाऱ्या तयार करून झाल्यात. आता ह्यामध्ये बसेल एवढं आपण सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चमचा एवढं सारण भरून घेतलं आहे. आता ह्या ज्या वरच्या पाकळ्या आहेत त्या एका साईडला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायच्या आणि ह्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने गोलाकार फिरवत आपण ह्याला मोदकाला वरच्या साईडला असं शेंडीचा भाग आहे तो करून घ्यायचा. तर इथे बघा, इथे दाखवते त्या पद्धतीने मोदक फिरवत फिरवत ह्याला शेंडीचा भाग तयार करून घेतला आहे आणि पाकळ्या न मोडता अगदी सुबक असा हा मोदक तयार होतो. तर तुम्ही बघू शकता आपल्या मोदकांना पाकळ्या खूप छान आलेल्या आहेत. मोदक करताना अजिबात चिरटत नाहीत आणि अगदी व्यवस्थित असे तुम्हाला मोदक तयार करता येतील. तर या पद्धतीने आणखीन एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. तर इथे मी एक छोटीशी अशी एक ह्याची पारी तयार करून घेतलेली आहे आणि या पारीमध्ये आता मधल्या साईडला ह्या पद्धतीने बोट ठेवून आपण आता याला चिमटी पाडून घेऊया. तर इथे बघा, साईडच्या दोन बोटांनी ह्या पद्धतीने चिमटी पाडून घ्यायची. तुम्हाला जितक्या जवळजवळ पाडता येत असतील तितक्या छान जवळजवळ पाकळ्या करून घ्यायच्या. जितक्या जास्त पाकळ्या कराल ना तितका मोदक छान सुबक आणि सुरेख दिसतो. तर या पद्धतीनं आता अगदी मस्त अशा आपण ह्याच्या पाकळ्या तयार करून घेऊया. आता यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण तुम्ही जितकं जास्त भराल ना मोदक तितके खायला छान लागतात. जर सारण कमी भरलेलं असेल आणि पीठ जास्त असेल तर ते मोदक खायला तितकेसे चांगले लागत नाहीत. तर इथे आपण अगदी मस्त असं गच्च वरपर्यंत सारण भरून घेतलं आहे. आता ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या एकाच डायरेक्शनला सगळ्या फिरवून घ्यायच्या, म्हणजे मोदक वळतानासुद्धा व्यवस्थित असा वळला जातो आणि त्याच्या पाकळ्यासुद्धा मोडत नाहीत. तर हे पहा, या पद्धतीने एका साईडला सगळ्या ह्याच्या पाकळ्या तयार करून घेतल्यात आणि या पद्धतीने वरच्या अंगठ्याच्या साहाय्याने ह्याला असं गोल फिरवत आपण ह्याला शेंडीचा भाग हा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपला अगदी मस्त असा सुबक मोदक तयार करून झाला आहे. वरचा जर शेंडीचा भाग खूप जास्त जर जाड वाटत असेल तर त्याला हलकंसं ह्या पद्धतीने काढून घ्यायचं आणि गोलाकार असा आकार देऊन घ्यायचा. तर इथे आपला अगदी सुबक असा मोदक तयार करून झाला आहे. आता या पद्धतीने सगळे मोदक मी तयार करून घेतलेत. आता हे मोदक आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे एका चाळणीला मी तूप लावून घेणार आहे. या पद्धतीनं तूप लावून घेतलं की मोदक खाली चाळणीला चिटकत नाहीत. जर तुमच्याकडे केळाचं पान असेल तर केळाचं पानसुद्धा तुम्ही यावरती ठेवू शकता. पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावरती ही चाळण ठेवायची आणि प्रत्येक मोदक पाण्यात बुडवून या पद्धतीने चाळणीत ठेवायचे. दोन मोदकांमध्ये व्यवस्थित असं अंतर ठेवायचं, कारण मोदक फुलल्यानंतर ते एकमेकांना चिटकू शकतात आणि चाळणीत बसेल एवढेच मोदक आपल्याला यामध्ये ठेवायचे आहेत. एका वेळेत बसतील एवढेच मोदक स्टीम करून घ्यायचे. यावरती मी केशरच्या काड्या ठेवतीये. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरच्या काड्या ठेवल्यामुळे मोदकाला खूप छान असा केशरी फ्लेवर येतो. आता झाकण ठेवून याला आपल्याला पंधरा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनिटामध्ये हे मोदक छान असे स्टीम होतात. पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपले मोदक बघा अगदी मस्त असे तयार झालेत.
बोट लावून पाहायचं, जर मोदक हाताला चिटकत असेल तर मात्र मग आणखीन एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं. आता या पद्धतीने आपले सगळे मोदक तयार झालेत. थंड करून घ्यायचे आणि आपल्या गणपती बाप्पांना सर्व करायचे. दिसायला जितके छान दिसतात ना, खायला तितकेच हे मोदक चविष्ट लागतात. एकदा या पद्धतीने मोदक तुम्ही नक्की करून पहा. यासाठीची पिठी कशी करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे पिठीसुद्धा तुम्ही नक्की करून पहा. आणि या पद्धतीनं अगदी छान मऊ लुसलुशीत आणि न चिरता न फुटता अगदी सुंदर मोदक तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला मोदक रेसिपी जर आवडली असेल आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.